आत्ताच टी व्हीवरती बातमी पाहिली की मुंबईमधील कोळशावरच्या आणि लाकडावरच्या सगळ्या पावाच्या बेकरीच्या भट्ट्या बदलायला पाहिजेत, कारण पर्यावरणाचं त्यांनी कारण सांगितलेलं आहे की या कोळशाच्या आणि लाकडाच्या भट्ट्यामधून धूर येतो आणि पर्यावरणाचा ऱ्हास होतो. खरं म्हणजे असा जे काही कोणी निर्णय घेत असेल हे तुघलकी निर्णय म्हणावे लागतील, कारण याच्या जो काही अन्नपदार्थ तयार होणाऱ्या या बेकऱ्या आहेत आणि या भट्ट्या आहेत त्या गेल्या अनेक वर्षापासून चालू आहेत आणि याच्यामध्ये पाव तयार करणं, खारी तयार करणं, खाण्याचे पदार्थ तयार करणं आणि हे गेले अनेक वर्ष चालू आहे. हे खाण्याचे पदार्थ अत्यंत कमी किमतीमध्ये गोरगरिबांची भूक भागवण्यासाठी वडापाव हे मुंबईचं सगळ्यात प्रसिद्ध आणि लाडकं आणि आवडीचा पदार्थ झालेला आहे. अत्यंत वीस पंचवीस रुपयामध्ये माणसाचं एक वेळचं भागून जायला लागलेलं आहे. तर अशा बेकऱ्यांच्यावरती गंडांतर आणण्याचं हे जे सरकारचं धोरण आहे हे अत्यंत चुकीचं आहे. आणि ज्या कारणासाठी हे सांगतायत की पर्यावरणासाठी म्हणून, तर या मुंबईच्या पर्यावरणामध्ये प्रचंड जे काय कारखानदारी उभी राहिलेली आहे आणि हे संबंध एम आय डी सीचे उद्योग जे आहेत त्याच्यामधनं निघणारा धूर आणि त्याच्यामध्ये तयार होणारा कार्बन डायऑक्साईड, तसेच लाखो वाहनं मुंबईच्या रस्त्यावर रोज अशी आग ओकत आणि पेट्रोल डिझेल जाळत फिरतायत, त्याच्यातून निर्माण होणारा धूर, याच्यामध्ये वाहनांच्यापासून होणारा आणि सिमेंटचे रस्ते आणि सिमेंटच्या इमारती याच्यापासून होत असलेल्या वातावरणाची गरमी, या सगळ्या पर्यावरणाला ऱ्हास करणाऱ्या गोष्टी आहेत. आणि या गोष्टीकडं दुर्लक्ष करून केवळ त्या इराण्यांच्या बेकऱ्यांच्यावरती काहीतरी आक्षेप घ्यायचा आणि त्यांना त्याच्यामध्ये त्या बंद पाडण्याचं जे धोरण सरकार घेत आहे हे अत्यंत चुकीचं धोरण आहे. तेव्हा या धोरणामुळं गोरगरीब मुंबईवासियांचा आणि जनतेचं नुकसान होणार आहे. त्यांना खायच्या दोन वेळच्या गोष्टीच्या स्वस्त आणि मस्त आणि ताबडतोब मिळत आहेत त्या सगळ्याला मुकावं लागणार आहे. तेव्हा सरकारने असे तुघलकी निर्णय घेऊ नयेत, ताबडतोब याच्यावर फेरविचार करावा असं माझं म्हणणं आहे. जर तुम्हाला पर्यावरणच वाचवायचं असेल तर सगळ्या फिरणाऱ्या ज्या मोटरगाड्या आहेत, ज्या काही तुमच्या वाहनं आहेत, ही ताबडतोब बंद झाली पाहिजेत आणि ते झाली तर ताबडतोब आणि कारखानदारी बंद झाली तर कोरोनाच्या काळात जसं मुंबई सुधारली, हवा सुधारली, सगळी शहरातली हवा स्वच्छ झाली, तशी जर स्वच्छ व्हायची असेल तर उद्योगधंदे बंद झाले पाहिजेत, तरच हवा आणि प्रदूषण चांगलं होणार आहे, कमी होणार आहे प्रदूषण आणि हवा चांगली होणार आहे. तेव्हा त्या बेकऱ्यांच्या नादी आणि बेकऱ्यांच्या मागं लागण्यात काही अर्थ नाही. गोरगरिबांच्या पोटावर मारणं हे काही सरकारचं धोरण बरोबर नाही, असं माझं सरकारला विनंती आहे की त्यांनी त्याचा फेरविचार करावा.